तर भाजपच्या गटनेतेपदाबाबत बैठक होईल आणि त्या बैठकीनंतर मोदी जो निर्णय घेतील तो निर्णय सगळ्यांना मान्य असेल असं दीपक केसरकरांनी सांगितलंय. वरिष्ठ नेते बोलवतील तेव्हा राज्यातील तिन्ही नेते दिल्लीला जातील असंही दीपक केसरकरांनी स्पष्ट केलंय. तर एकनाथ शिंदे नाराज नाहीत असंही यावेळेला दीपक केसरकरांनी म्हटलंय. एकीकडे
सरकार लवकरच स्थापन होईल या संदर्भात वरिष्ठ लवकरच उद्या बीजेपीची गटनेता निवडीसाठी कदाचित मीटिंग होण्याची शक्यता आहे आणि त्याच्यानंतर तिन्ही नेते एकत्र बसतील, चर्चा करतील आणि मग पक्षश्रेष्ठींकडे जाऊन पक्षश्रेष्ठी जो काही निर्णय घेतील त्याप्रमाणे महाराष्ट्राचं सरकार स्थापन होईल. ही प्रत्येक कार्यकर्त्यांच्या भावना असतात की आपल्या पक्षाचा मुख्यमंत्री व्हावा, परंतु तीनही पक्षांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की जो निर्णय आदरणीय मोदी साहेब आणि शाह साहेब घेतील तो सर्वांना मान्य राहील. बघा, ज्या वेळेला त्यांना बोलवलं जाईल त्यावेळेला तिघही जण दिल्लीला जातील आणि समजा निरीक्षक इथं पाठवण्याचा निर्णय पक्षश्रेष्ठीने घेतला तर ते निरीक्षक इथे येतील. ही शेवटी पक्षाची अंतर्गत बाब असते, याच्यावर मी कुठलेही कॉमेंट करू शकणार नाही. फक्त एकच गोष्ट आहे की तीनही नेत्यांनी हे सर्व वरिष्ठ नेत्यांवर सोपवलेलं आहे, तिघांचंही एकमत आहे, आम्ही सर्व एकत्र आहोत आणि महाराष्ट्राच्या हिताच्या दृष्टीने आणि प्रगतीच्या दृष्टीने हे सरकार काम करेल.
आपण पाहतोय Deepak Kesarkar यांच्या वक्तव्याचा अर्थ काय. शिंदे गटाकडूनही मुख्यमंत्री पदाचे सर्व अधिकार हे भाजप हायकमांडला देण्यात आले. केसरकरांनी केलेल्या वक्तव्याचा अर्थ आपण पाहतोय. मुख्यमंत्री पदाची अजूनही शिंदे गटाला आशा आहे. शिंदेंची दिल्ली बैठक कधी याची निश्चिती नाही. भाजपनं अजून तरी कुठला निर्णय शिंदे गटाला कळवलेला नाही. अजित पवारांच्या पाठिंब्यावर शिंदे गटाचं कुठलंही वक्तव्य नाही.